Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
लाच स्विकारून मोटारसायकलीने पळून गेलेल्या लाचखोर ग्रामपंचायत अधिकारीला धुळे पथकाने घेतले ताब्यात. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुसक्या आवळल्या, ग्रामपंचायत अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. ठेकेदाराकडून दहा टक्के प्रमाणे चाळीस हजाराची लाच स्वीकारून मोटरसायकलीने पसार झालेल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याच्या धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुसक्या आवळल्या आहेत. या प्रकरणी ग्रामपंचायत अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार हे शासकीय बांधकाम ठेकेदार असून त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या दलित वस्ती सुधार अंतर्गत पारोडा तालुक्यातील मौजे तामसवाडी ग्रामपंचायतीचे रस्ता काँक्रिटीकरणाचे पाच लक्ष किमतीचे काम घेऊन पूर्ण केले होते. सदर झालेल्या कामाचे चार लाखाच्या बिलाचा चेक तामसवाडीचे ग्रामपंचायत अधिकारी दिनेश वासुदेव साळुंखे, राहणार भालेराव नगर, कॉटन मार्केटच्या मागे, अमळनेर, जिल्हा जळगाव यांनी तक्रारदार यांना अदा करून सदरची रक्कम तक्रारदार यांच्या बँक खात्यात जमा झाली होती. त्यानंतर तक्रारदार व त्यांचे चुलत काका असे तक्रारदार यांनी घेतलेल्या दुसऱ्या कामाची चौकशी करण्याकरिता सुमारे सात दिवसापूर्वी तामसवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथे गेले असता ग्रामपंचायत अधिकारी दिनेश वासुदेव साळुंखे यांनी तक्रारदार यांच्याकडे त्यांना अदा केलेल्या बिलाच्या रकमेच्या दहा टक्के प्रमाणे चाळीस हजार रुपये लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी दूरध्वनीद्वारे माहिती दिली होती.